गोंदिया जिल्ह्याला अवकाळी व वादळाचा तडाखा. 2 महिन्यात 230 घरांसह 74 गोठ्यांची पडझड. एका व्यक्तीसह दोन जनावरेही दगावली. मागील एप्रिल आणि आता मे महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस व वादळाचा गोंदिया जिल्ह्याला चांगलाच फटका बसला. पाऊस व वादळामुळे तब्बल 230 घरांसह गुरांच्या 74 गोठ्यांची पडझड झाली. त्यात एक घर पूर्णतः जमीनदोस्त झाले आहे. विशेष म्हणजे या अवकाळी नैसर्गिक आपदेत एका व्यक्तीसह दोन जनावरेही दगावल्याची नोंद जिल्हा प्रशासनाकडे आहे. जिल्ह्यात एप्रिल महिन्यात उन्हाचा पारा 40 पार झाल्यानंतर वातावरणात अचानक बदल होत अवकाळी पावसाने हजेरी लावली. तेव्हापासून जिल्ह्यात अवकाळी पावसाचे सावट कायम आहे. असे असतानाच अवकाळी पावसासह गारपीट व वादळानेही जिल्ह्यात कहर केला. दरम्यान जिल्ह्यातील आठही तालुक्यातील 230 घरांचे अंशतः नुकसान झाले असून एक घर पूर्णतः जमीनदोस्त झाले, तर 94, सॉरी, 74 जनावरांच्या गोठ्याचे नुकसान झाले आहे. त्यातच वीज पडून एका व्यक्तीचा जीव गेला असून दोन जनावरे सुद्धा दगावली आहेत. महिनानिहाय नोंदी पाहता एप्रिल महिन्यात 22 घर आणि 13 गोठे यांचे नुकसान झाले असताना एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. त्यातच मे महिन्यात 208 घर, 61 गोठ्यांच्या नुकसानीसह दोन जनावरे दगावल्याची नोंद आहे. शासनाकडून एक मृत व्यक्तीचे आणि दगावलेल्या दोन्ही जनावरांचे अनुदान प्राप्त झाले असून हे अनुदान स्थानिक तहसीलदारांमार्फत संबंधित कुटुंबियांना वितरित करण्यात आले आहे. तर घर आणि गोठ्यांच्या नुकसानीचे प्रस्ताव वरिष्ठांना पाठवण्यात आले असून अनुदान प्राप्त होताच संबंधितांना वितरित करण्यात येईल, असे राजन चौबे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी गोंदिया यांनी सांगितले आहे. माझा गाव माझी बातमी, गोंदिया.